परीक्षेचा अभ्यास असल्याने प्रियकराला काही दिवस भेटणे जमले नाही. फोनवर बोलत टाळत होत्या. तेव्हा त्याचे फोनवर तिच्याकडील अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत असे. रविवारी हा प्रियकर पुण्यात आला. त्याने या तरुणीला शिवीगाळ करून जबरदस्तीने थार गाडीत बसविले. तिचे अपहरण करून तिला चाकणच्या दिशेने घेऊन गेला. वाटेत तिला मारहाण करून जखमी केले. तिला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे. हडपसर पोलिसांनी या प्रियकराला अटक केली आहे. प्रज्वल कैलास मोहिते, वय 27, राहणार मोहितेवाडी, शेलपिंपळगाव, चाकण असे या प्रियकराचे नाव आहे. याबाबत एका 26 वर्षाच्या तरुणीने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार रविवारी दुपारी 1:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या मूळच्या नाशिक येथील राहणाऱ्या आहेत. पुण्यात त्या शिक्षणासाठी आल्या असून सध्या मांजरी येथे भाड्याने राहत होत आहेत. त्यांची प्रज्वल मोहिते यांच्याशी 2021 पासून ओळख असून त्यांचे प्रेमसंबंध आहेत. प्रज्वल याचा व्यवसाय आहे. परीक्षा जवळ आल्याने फिर्यादी या अभ्यास करत असतात. त्यामुळे त्यांचे प्रज्वल यांच्याशी भेटणे झाले नाही. तसेच त्यांनी फोनवर बोलणे टाळत होत्या. दरम्यानच्या काळात प्रज्वल याने त्यांच्या फोनवर त्यांच्याकडे असलेली फिर्यादी यांचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत असे. रविवारी तो त्या राहत असलेल्या घरी आला. तिच्याशी भांडण करू लागला. तिचे केस ओढून हाताने मारहाण केली. शिवीगाळ करून जबरदस्तीने महिंद्रा थार गाडीत चालकाजवळ बसविले. चालकाला चाकणच्या दिशेने गाडी घेण्यास लावली. चालकाच्या सीटजवळ पडलेली तुटलेली टोकदार प्लॅस्टिक पट्टीने त्याने त्या तरुणीला खांद्यावर, हातावर आणि मनगटावर, दोन्ही पायांच्या पोटरीवर, मांडीवर मारहाण करून जखमी केले. डोक्यावर बुक्की मारून जखमी केले. तसेच शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर त्यांचे भांडण मिटले तेव्हा प्रज्वल मोहिते याने तिला चाकण येथील श्वास रुग्णालयात नेऊन तिच्यावर उपचार केले. त्यानंतर रात्री उशिरा पुण्यात आल्यावर या तरुणीने पोलिसांकडे धाव घेऊन फिर्याद दिली. पोलिसांनी तातडीने प्रज्वल मोहिते याला अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक गेन तपास करीत आहेत.